स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक कार्यकर्त्यांची की घराणेशाहीची? बारामती Nagar parishad Nivadnuk दोन हजार पंचवीस यावेळी प्रश्न फक्त सत्तेचा नाही, तर कार्यकर्त्यांच्या सन्मानाचा आहे. वर्षानुवर्ष पक्षासाठी जीव ओतून काम करणारा कार्यकर्ता, गावागावातून फिरणारा, लोकांपर्यंत पक्षाची भूमिका पोहोचवणारा, यालाच आज बाजूला ठेवत बाहेरून आलेल्यांना उमेदवारी दिली जाणार आहे का? पक्षाच्या कार्यक्रमाला कधीही हजेरी न लावणारे पण वरच्या ओळखीनं पुढे येणारे लोक हेच आता नगरसेवक आणि नगराध्यक्ष होणार आहेत का? उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत आहे. मात्र ज्यांनी पक्षासाठी सर्वस्व दिलं त्या कार्यकर्त्यांचं काय? जसं नाव चर्चेत आलं तसं कार्यकर्त्यांमध्ये नाराजीची भावना दिसते, पण बोलून कोणीच दाखवत नाही. एका घरात सर्व पदं वाटली जात असतील तर कार्यकर्ता फक्त सतरंजा उचलण्यासाठीच ठेवला जातोय का? या व्यवस्थेवर अनेक कार्यकर्त्यांनी खुल्यापणे नाराजी व्यक्त केली. ही वेळ आहे कार्यकर्त्याला न्याय देण्याची. ही निवडणूक आहे जनतेच्या मनाचा आवाज ऐकण्याची. तंत्रज्ञानाच्या तज्ज्ञांच्या मते ही निवडणूक कार्यकर्त्यांच्या सन्मानाची सन्मानाची ठरू शकते. जर पक्ष नेतृत्वानं जमिनीवर काम करणाऱ्यांना संधी दिली तर कार्यकर्त्याला उमेदवारी मिळाली पाहिजे, कारण लोकशाही म्हणजे घराणेशाही नव्हे तर जनतेची सत्ता. असं काही होईल तसं वाटत नाही. अजित पवारांवर प्रेम करणारी भली मोठी कार्यकर्ता आणि जनतेची फळी आहे. मात्र मनातून नाराज राहतील पण काम दादाच करतील असे हे कार्यकर्ते आहेत. मग अजित दादा हे कार्यकर्त्यांचा मान सन्मान राखून संधी देणार का हे पाहावं लागणार. ही होती बारामती Nagar parishad निवडणुकीची खास बातमी. बारामती टाइम्ससाठी मनसूर शेख, बारामती.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.